मुंबईच्या महापौरपदासाठी भाजपकडून रितू तावडे यांच्या नावाची घोषणा, तर उपमहापौरपदासाठी शिवसेनेच्या संजय घाडी यांना उमेदवारी. दोघांकडून उमेदवारी अर्ज दाखल. राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि त्याअंतर्गत येणाऱ्या पंचायत समित्यांसाठी मतदान. दिग्गजांच्या प्रतिष्ठापनाला 9 फेब्रुवारीला निकाल. बारामतीच्या काटेवाडीत उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी बजावला मतदानाचा हक्क. पार्थ पवार, युगेंद्र पवारांनीही केलं मतदान. रोहित पवारांनीही सहकुटुंब केलं मतदान. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी नेत्यांनी बजावला मतदानाचा अधिकार. नितेश राणे, हसन मुश्रीफ, संदीपान भुमरे, जयंत पाटील यांनी बजावला मतदानाचा हक्क. जिल्हा परिषद निवडणुकीतही ईव्हीएममध्ये बिघाड. रत्नागिरीतील खेड आणि चिपळूणमध्ये ईव्हीएम बिघाड, तर संभाजीनगरच्या वाळुंज आणि पैठण तालुक्यातही काही काळ मशीन बंद. नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेतली खतखत चव्हाट्यावर. नाशिक महानगर प्रमुख प्रवीण तिदमे राजीनामा देणार. तिदमे उपमहापौर पदासाठी होते आग्रही, मात्र विलास शिंदेंना संधी. रोहित पवार 2 पत्रकार परिषदा घेणार. 10 तारखेला अजितदादांच्या विमान अपघातासंदर्भात पत्रकार परिषद, अपघाताची डिटेलमध्ये माहिती देणार रोहित पवारांची माहिती. तर 12 तारखेला विलिनीकरणावर पत्रकार परिषद. सलग चौथ्या दिवशी विद्याप्रतिष्ठानमध्ये पवार कुटुंबामध्ये खलबत. शरद पवार यांच्या उपस्थितीत बैठक. रोहित पवार, पार्थ पवार, जय पवार बैठकीला उपस्थित. वाढते वायू प्रदूषण पाहता मुंबईकरांचा श्वास कोंडलेला. श्वसनासंबंधित आजारांचं प्रमाण वाढलं. प्रदूषणाची पातळी आरोग्यासाठी घातक. हवेच्या श्रेणीत AQI 200च्या उंबरठ्यावर. आज ओला, उबर आणि रॅपिडोचा देशव्यापी संप. सरकारनं किमान भाडं ठरवून देण्याची मागणी, तर ओला उबेर मालक चुकीच्या पद्धतीनं वागत असतील तर कारवाई करणार, मंत्री सरनाईक यांचा इशारा. आजपासून रंगणार T20 विश्वचषकाचा थरार. आज भारत आणि USA मध्ये पहिला सामना रंगणार. सलग दुसऱ्या जगज्जेता होण्यासाठी टीम इंडिया सज्ज. अंडर 19 विश्वचषकावर भारतानं सहाव्यांदा कोरलं नाव. अंतिम सामन्यात भारतीय संघाचा 100 धावांनी विजय. इंग्लंडचा डाव 311 धावांवर संपुष्टात. वैभव सूर्यवंशीची 175 धावांची तुफान खेळी. निवृत्त अधिकाऱ्याच्या घरात सापडलं 50 कोटींचं घबाड. आंध्र प्रदेशातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई. छाप्यात 2.5 किलो सोनं, 20 किलो चांदी, 61 लाख रोकड जप्त.